हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहणार आहोत मजेशीर jokes. डॉक्टर: या बसा, तुमचे रिपोर्ट आत्ताच बघितले. मी सर्जन आहे. पेशंट: अरे वा, तुमच्यासारखे सज्जन अजून दवाखान्यात आहेत म्हणून बरे झाले, नाहीतर आत्ताच्या डॉक्टरांचं काय खरं नाही. प्रिय पाऊस: काय भाऊ, तुला कोणी बोललं असेल तर सांग ना, मी माफी मागतो. कशाला उगाच विषय वाढवतो सारखा जिथं तिथं दणदण. चिंटू: बाबा, मला 10 रुपये हवे आहेत. बाबा खुश होऊन: वा, काय करणार आहेस 10 रुपयांचं? चिंटू: एका गरीब माणसाला द्यायचे आहेत. बाबा अजून खुश होऊन: अरे वा, खूप छान विचार आहेत तुझे. कुठे आहे तो गरीब माणूस? चिंटू: तो बघा, बाहेर आईस्क्रीम विकतोय. प्रश्न: प्रेम म्हणजे काय? उत्तर: प्रेम म्हणजे सुखाने जगणाऱ्या भोळ्या भाबड्या मनाला उगाच अनपेक्षित स्वप्नात, आठवणीत, भ्रमात, अंधारात, खोट्या वचनात अडकवून आयुष्यातील चार सुखाचे क्षण दुःखात व्यतीत करण्याचा छान कार्यक्रम, बाकी काही नाही. बायको: तुम्ही माझ्या आयुष्यात देवाने पाठवले आहात. नवरा खुश होऊन: अरे वा, एवढं कौतुक करतेस? बायको: हो, कारण रोज देवाला म्हणते, देवा माझी परीक्षा घेऊ नको, आणि तरी सुद्धा तुम्हाला माझ्याजवळ पाठवलंय. You R पोळी, I am tawa. You are kheer, I am rava. You are peda, I am khava. You are श्वास, I am हवा. अरे माझ्या मैत्रीच्या जीवा, आठवण काढीत जा कवा कवा. धर्मेंद्रच्या घरी एक माणूस चोरी करत असतो. धर्मेंद्र: कमी ने? चोर: हो रे बाबा, कमीच नेतोय. पपई आणि सफरचंद एकमेकाशी बोलत होते. सफरचंद म्हणालं, आपण दोघं फळं आहोत, पण लोक मला रोज खातात आणि तुला पाहून म्हणतात, अरे हे तर औषध आहे. पपई हसून म्हणाली, हो रे, मी फळ नाही, मी डॉक्टर आहे, फळाच्या वेशात. मी पुणेकर कसा झालो? माझी गाडी एकदा भर पावसात म्हात्रे पुलाजवळ बंद पडली. मी खाली उतरून काय झालंय ते बघत होतो, कारण सापडत नव्हतं. मागचा गाडीवाला सतत हॉर्न वाजवत होता, किंबहुना तो हॉर्नवरचा हात काढतच नव्हता. मी शांतपणे त्याच्याजवळ गेलो व भिजत भिजतच म्हणालो, तुम्ही बघता का माझ्या गाडीला काय झालंय ते? तेवढा वेळ तुमच्या गाडीचा हॉर्न वाजवीत बसतो. त्या दिवशी मला पुण्याचे नागरिकत्व मिळाले.
रावणाने सीतेला पळवून नेलं. हनुमानाने तिला आणायला मदत केली. रामाने रावणाला मारून टाकलं. पण या सगळ्या राड्यात दसऱ्याला स्कूटर आणि कार धुवायचे हे समीकरण कोणी आणले हे काय कळलं नाही. वडील मन्यावर भडकतात. वडील, तू एक काम धड करत नाहीस. तुला पुदिना आणायला सांगितलं होता, तू कोथिंबीर घेऊन आलास. तुझ्यासारख्या मूर्खाला घरातून बाहेर काढलं पाहिजे. मन्या, बाबा चला एकत्र जाऊया. वडील, का? मन्या, आई म्हणत होती ही मेथी आहे. एकदा एक सुंदर मुलगी वर्गात येते. सगळी मुले तिच्या मागे वेडी होतात आणि तिच्या वाटेत येऊन थांबतात. पण तिचे उत्तर ऐकून बेशुद्ध पडतात. ती म्हणते, ओ भाऊ बाजूला व्हा ना, झाडू मारायचा आहे. रुग्ण, डॉक्टर, काही दिवसापासून माझा उजवा गुडघा खूप दुखतोय. डॉक्टर, अहो वयामानानुसार असं होणारच. रुग्ण, माझा डावा गुडघाही त्याच वयाचा आहे. 50-50चा फॉर्म्युला अखेर मान्य. उन्हाळा 6 महिने व पावसाळा 6 महिने राहणार. दोघांना हिवाळ्याचा बाहेरून पाठिंबा. भरोसा, कोणाकोणावर विश्वास ठेव नाही. मेडिकल स्टोअरवाला कातर घेऊन ठेवतो, बँकवाला पेन बांधून ठेवतो, पाणीवाला ग्लास बांधून ठेवतो, झेरॉक्सवाला स्टेपलर बांधून ठेवतो, मोठ्या घरवाले कुत्रा बांधून ठेवतात, मुली तोंड बांधून ठेवतात, बायका नवऱ्याला बांधून ठेवतात आणि मग म्हणतात, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? मला सांगा, असं सांगितल्यावर भरोसा कुठून येणार? माझ्या गर्लफ्रेंडने डेअरी मिल्क मागितल्या होत्या. मी तिला डेअरीतून 2 लिटर दूध आणून दिलंय. दुपारपासून तब्बल 60 मिस्ड कॉल केले आहेत. बहुतेक खीरच खायला बोलवत असेल. मन्याचं डोळ्याचं ऑपरेशन होतं. जन्या त्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातो. बघतो तर त्याच्या डोळ्यावर काळा गॉगल आणि दोन्ही हातात प्लास्टर असतं. जन्या तिथं उभा असलेल्या नर्सला विचारतो, यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मग हातांना प्लास्टर का? नर्स, त्यांना व्हॉट्सअप ॲक्सेस करायला नको म्हणून. मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.